श्री नर्मदा दर्शन या पुस्तकाचे लेखक रेवाशंकर नर्मदा प्रसाद उर्फ दिनकर जोशी यांनी प्रचंड कष्ट करून दोन हजार पाच ते दोन हजार चौदा या कालावधीत पायी parikrama केलेल्या मैयाच्या भक्तांना एकत्रित आणून त्यांचे विचार, त्यांचे अनुभव, त्यांच्या अनुभूती, परिक्रमेतील त्यांच्या वाट्याला आलेली सुखदुःखे याचे एकत्रित संकलन करून हे पुस्तक प्रकाशित केले आहे. त्याचा उपयोग नवीन parikrama करणाऱ्यांना प्रेरणादायी तसेच मार्गदर्शक होत आहे. या पुस्तकाचे वाचन आपण क्रमशः करणार आहोत.
आज आपण श्री अवधूत आराध्ये यांचा लेख अभ्यासणार आहोत. सत्तावीस. श्री अवधूत आराध्ये, चिंचवड, पुणे. नर्मदा भक्तांची संकलित लेखांची कल्पना मला फार भावली. प्रत्येक परिक्रमावासीला खूप काही सांगावयाचं असतं, पण त्यासाठी पूर्ण ग्रंथ लिहिणं जमत नाही. अन्यथा ते एक बोरूकामच ठरण्याची शक्यता असते. त्यापेक्षा हे संकलित रूपाने एकत्रित ग्रंथित केल्यास माझ्यासारख्या सामान्य कुवतीच्या फुटकळ लेखन करू करणाऱ्यालाही एक मोठी संधीच. म्हणून हे एक छोटंसं पण प्रामाणिक कथन. कदाचित थोडा विसंवादी ठरण्याची शक्यता, पण मी या संधीचा लाभ घेणार आहे. प्रथमच सांगतो, माझी parikrama आणि तो पाच साडेपाच महिन्याचा कालावधी म्हणजे आनंद. संत शिरोमणी जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या शब्दात सांगायचं तर आनंदाचे डोही आनंद तरंगचीच अनुभूती होती. विशेषतः जेव्हा जेव्हा मी एकटा असे, अर्थात माझ्यासोबत फक्त मैया, त्यावेळी तर येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत, असं जगद्गुरू तुकारामांना का वाटत होतं याचीच प्रचिती येत असे. एका लयीत नर्मदे हरचा जप आणि आत्मचिंतन, बस. ते आले का, हे कुठे गेले, इकडून जाऊया की तिकडून नको, कोणाची काळजी नको, घोर नको, वाद नको, विवाद नको, फक्त आपुलाची वाद आपणाशी. मैया किनारी भीतीचा प्रश्नच नाही. वाटू लागलीस तर मी कृतांत दूत कालभूत भीतीहारी वर्मदे त्वदीय पादपंकजम नमामी देवी नर्मदे हा जप करीत असे. पण ही भीतीसुद्धा एक दोनदाच अनुभवली. हो, मी एक सामान्य संसारी मध्यमवर्गीय माणूस, सतत धास्तावलेला, जीवनात सगळं सोडून परिक्रमेला गेलेला. खोटे कसे सांगू? parikrama उचलताना सुरू करताना काहीनी फारसे उत्साहवर्धक असे काही नव्हतेच. मला परिक्रमेसाठी दाखला मिळू शकला नाही. नगर परिषदेने सांगितले आम्ही दाखला देणे बंद केलंय, आणि त्यांनी माझी बोळवण केली जगदीश महाराजांकडे, जे parikrama उचलण्यासाठी विधी करून दाखला देतात. पण मला कुठलेही कर्मकांड करायचे नव्हते, माझा विश्वासच नाही त्यावर. मग उगाचच सगळे करतायत म्हणून तर मला मुळीच नको होते.
गुरुजी विधी करून घेणार असाल तर दाखला देतो. मी नाद सोडला, पण यावरून omkareshwar पर्यंत निरोप देण्यासाठी आलेल्या कुटुंबाबरोबर विनाकारण माझी वादावादी आणि चिडचिड झाली. आमचे मुक्कामाचे ठिकाण म्हणजे गजानन महाराज संस्थांची धर्मशाळा. धर्मशाळा रमणीय आणि पवित्र असून देखील रात्रभर झोप अशी काही लागली नाही. वाईट साईट स्वप्नामुळे अस्वस्थता होती. सौंचाई तोच अनुभव. माझ्याजवळ माझे ज्येष्ठ नागरिकत्वाचे कार्ड होते. दुसऱ्या दिवशी कुटुंबाचा निरोप घेऊन दाखल्याविनाच निघालो. मात्र कर्मकांड न केल्याकारणाने निर्माण झालेला मनस्ताप मात्र बरोबर घेतला. एक सज्जन माझ्याबरोबर स्वतःहूनच येतो म्हणाले होते, पण माझे विचार ऐकून त्यांनी मला चक्क चुकवलंच. योगायोगाने जेव्हा मर्दानामध्ये भेटले तेव्हा म्हणाले, तुमचं प्रकरण वेगळंच वाटलं, जमण्यासारखं वाटलं नाही. narmadehar केलं, आणखी काय करणार? वास्तविक सोबत त्यांनाच पाहिजे होती म्हणून मी हो म्हणालो होतो. असो, माईची इच्छा parikrama मी एकट्यानेच करावी अशीच असली पाहिजे. नर्मदे हर. वर मी लिहिलंय, एक दोनदाच मला भीती जाणवली. पहिल्यांदा खुटी जांगरवा येथे राजघाटचे अतिशय पवित्र असे रोहिणी तीर्थ सोडले अन शूलपाणी सुरू झाले. पेड्रा, नांदगाव, पिचोरी, पाल्याचा नर्मदा आश्रम. इथे भैरवदास महाराज मला आग्रह करीत होते, आसन लावा इथेच, सत्संग करूयात, पुढे कुठे जाताय? पण एकच आठवडा झाला असेल परिक्रमेचा. जास्तीत जास्त अंतर कापू ही माझी भावना, त्यामुळे थांबलो नाही. खुटीच्या बंगाली बाबांच्या आश्रमात संध्याकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान पोहोचलो. समोर अथांग मैया. नंतर जी माहिती मिळाली त्यानुसार तो उडी नर्मदा संगम, मेघनाथ तीर्थ. आता ते प्रवाहात मैयाच्या पोटात गडप झाले. पाच सहा कुकरी एका मोठ्या वाकळीवर झोपलेली. narmadehar केलं, पण फक्त कान टवकानून डोकेवर करून माझ्याकडे पाहू लागली. पोटात गोळा. तसाच पुढे गेलो. त्या श्वानपथकाने काही हालचाल केली नाही. थोडी भीती चेपली. तिथे माणूस तर सोडाच, अन्य चिटपाखरू सुद्धा दिसत नव्हते. कुठलीही चाहूल नाही. पुढे जाऊन नर्मदे हरचा जप मोठमोठ्याने करीत त्यांच्यासमोर बसलो. मग तिथेच त्यांच्या शेजारी त्याच कट्ट्यावर आसन लावले. शाळू दिवस असल्याने तोपर्यंत अंधारून आलंच होतं. पुन्हा आश्रमात आवाज दिला, नर्मदे हर. पण चाहूल नाही. वीज नव्हतीच, त्यामुळे वातावरणात एक प्रकारची गूढता आली होती. आश्रमात अंधार. थंडी मी म्हणायला लागलेली. आजूबाजूला चक्कर टाकली, पण कुठलीही चाहूल नाही. टाचणी पडली तर आवाज येईल अशी शांतता.
हातातली बॅटरी काम करेनाशी झाली.
तेवढ्यात आतून अंधारातूनच एक बाबा बाहेर आले. उंचीपुरी आकृती, टोकदार नाक. अंधारामुळे डोळ्यातले भाव दिसत नव्हते, मात्र त्यांच्या हालचालीवरून खूप थकल्याचे जाणवत होते. नर्मदे हर. प्रतिसाद न देताच पुन्हा अदृश्य. मला तिथेच अंधारात बसून राहण्याशिवाय गत्यंतर नव्हते. आता श्वानपथकाचा खूप आधार वाटू लागला.
तेवढ्यात आणखी एक जण घाईगडबडीत अंधारात आला. चेहरा दिसत नव्हताच. मी म्हणालो, नर्मदे हर. आता मात्र प्रतिसाद मिळाला. नर्मदे हर. कब पधारे हो? बस अभी अभी. मी उत्तरलो. त्यावर तो आश्रमात गेला, पणती लावली आणि पुन्हा त्याहूनही घाईत निघूनही गेला. पुन्हा भयान शांतता.
दत्त महाराजांचे श्वानपथक होते, तर या थंडीचे काय करायचे? झोप येत नव्हतीच. रात्री आठच्या दरम्यान बंगाली बाबांनी माझ्यासमोर डाळ भाताच्या खिचडीचे ताट आणून ठेवले. पुन्हा गुडूप. थोडं थांबून भोजन प्रसादी घ्यायला सुरुवात केली. श्वानपथकानं काही प्रतिसाद न देता एकदा पाहिलं आणि परत मुटकुळी. मी प्रसाद घेतला. समोरच्या माठातून बर्फासारख्या थंड पाण्याने प्रक्षालन केले. दोन घोट पोटात टाकले. पुन्हा कट्टा. बाबाजींनी पुन्हा बाहेर आले, म्हणाले, बाजूवाले झोपडे में आसन लगावो. पुन्हा गायब. झोपडीत गेलो तर मरणाची धूळ, विडीच्या थोटकांचा कचरा, मुंग्यांची वर्दळ. त्यातच थोडी बऱ्यापैकी जागा बघून तिथेच मिळालेल्या एका झाडाच्या फांदीने ती साफ करून घेतली व आसन लावले आणि पडलो पाठ टेकवून. आता त्यात परत एकटाच. डासांनी अक्षरशः मला फोडून काढले. झोपडीला दार नाहीच. रात्री नऊच्या दरम्यान दोघे जण आले. दोघे तरुण, बहुधा मामाच. श्वानपथकाला हुसकावून त्यांचे आसन, दोन तीन वाकळी उचलले, झटकले आणि त्यांच्या त्यांच्या भाषेत आरडाओरडा करत नर्मदे हर म्हणत माझ्या शेजारी टाकले. पण ती मुलं आली आणि वातावरणात एकदम चैतन्य आल्यासारखे झाले. अंबाराम आणि कालू असे त्यांचे दोघांचे नाव त्यांच्याकडूनच कळले. त्यांच्या सांगण्यावरून ते केवत म्हणजे नावाडी होते. त्यांना बाबाजींविषयी विचारले तर ते आठ दिवस झाले आजारी आहेत म्हणून त्यांनी सांगितले. तेवढ्यात वीज आली. बाबाजींनी आतमध्ये टीव्ही लावला. नुसता गजबजाट झाला आणि त्या नीरव शांततेचा भंग झाला. गप्पाटप्पामध्ये कधी झोप लागली ते कळलेच नाही. दुसरा प्रसंग लगेचच दुसऱ्या रात्रीचा. मुक्काम मोरकट्टा, हिरणफाल तीर्थ. पण तेही तीर्थ आता प्रवाहात गडप झाले आहे. दुलीचंद राठोड यांचे ओसरीवर पाच वाजताच पोचलो होतो. शेठ नव्हते, पण मैया होती. दोन मुले होती. साडेसहालाच भोजन प्रसादी. मैया म्हणाली, तिथेच आसन लावा. बाजूला एक म्हातारी गाय, पाच सहा शेळ्या, दोन तीन बागडत असलेली करडं. पडल्या पडल्या झोप लागली. रात्री कधीतरी ती करडं माझ्या अंगावरून उद्या मारीत गेली, पण झोपेची तीव्रता एवढी की डोळे काही उघडलेच नाहीत. तसाच झोपलो. रात्री बारा वाजता जाग आली आणि मग मात्र धाबे दणाणले. मी एकटाच बाहेर उघड्यावर आणि दोन बाजा लावून तिच्या अंगावर वाकळी टाकून बंदोबस्तात ठेवलेली शेजारची म्हातारी गाय, शेळ्या सगळ्या आंत, सगळे कुटुंबही आंतच, मी एकटाच बाहेर.
मग कसली झोप न कसलं काय. समोर अंधारात चाहूल घेत जप करीत बसून राहिलो. कृतांत दूत काल भूत भीती हारी वर्मदे मय्येचं स्तवन गात. पहाटेच शेटजींच्या मोटरसायकलच्या आवाजाने जाग आली. एक नर्मदे हरचा नारा. मी त्यांना विचारले की शेळी मेंढ्या आणत आणि गाय बंदोबस्तात, ही खबरदारी जंगली जनावरांमुळे होती की काय? तर ते म्हणाले नाही, थंडीपासून बचावासाठी. पण मला तर जंगली जनावरांच्या भीतीने घेरले होते. त्यानंतर भीती अशी राहिलीच नाही. पुढे गेल्यावर रस्त्यावरच एका झोपडीत दयानंद स्वामी भेटले. त्यांनी आग्रहाने तहान लाडू, भूक लाडू दिला आणि एक लाल शबनम भेट दिली. म्हणाले ही राहू द्यात. ती शबनम त्यांनी, तिकडे शबनमला झोला म्हणतात, मी किलो दीड किलोमीटर गेल्यानंतर मागून मोटरसायकलवरून आणून दिली. त्याचं कारण मी सहज म्हणालो होतो, अशा दोन शबनम पाहिजेत, एक या खांद्यावर एक दुसऱ्या. हे त्यांना मी तिथून निघाल्यानंतर जाणवलं आणि म्हणून त्यांनी मागून आणून दिली. पुढे ते म्हणाले माझ्या त्यावेळी लक्षात आले नाही. खरे तर त्यांच्याकडून मला हे अपेक्षित नव्हते. गंमत म्हणजे माझ्याजवळ असलेली एक सॅक त्याआधीच शालिवाहन आश्रमातल्या एका भंडारीला आवडली म्हणून मी देऊन टाकली होती. आता माझ्याकडे फक्त सिमेंटची गोणी होती, पंढरीच्या वारकऱ्यासारखी. त्यांनी मला एक गोष्ट सांगितली. म्हणाले अमलाथा गावात पूर्वी एक साधू राहायचा आणि जाणाऱ्या परिक्रमावासियांना म्हणायचा, आगे जाके आप लुटे ही जाएंगे तो यही दे दो सब मुझे, मैं तो आप लोगों के ही सेवा के लिए मांगता हूं, चलो निकालो सब. आणि लुटायचा. पण ते सगळे परिक्रमावासियांच्या सेवेसाठीच वापरायचा. हेही खरे. तर तर एकदाचा शूलपाणीमध्ये पोचलो. हिरालाल राठोडजींकडे चहा झाला. त्यांनी पुन्हा विचारले, चाय पियोगे? आणि ते आत कामामध्ये गर्क झाले आणि मला विसरूनच गेले. शेवटी वाट पाहून निघालो तेव्हा त्यांच्या लक्षात आले. कुलीमध्ये एक मामा माझ्या मागे मागेच येत होता. बहुधा हिरालालजींच्या वस्तीपासून माझा पाठलाग करीत असावा, पण मी लक्षच दिले नाही. शाळेजवळ लहान लहान मुले गोळ्या चॉकलेटसाठी मागे लागली होती. एक सात वर्षाची चिमुरडी तर रुपया दे दो रुपया असे म्हणून मागे लागली. मी म्हणालो घ्यायची असेल तर गोळी घे. तर ती म्हणाली, आगे जाके तो पुरे लूट ही जाओगे, फिर क्या करोगे? मी म्हणालो त्यासाठीच चाललोय. पुढे दोन डोंगराच्या घळीत टेकडीवरच्या एका शबरीने वर बोलावलं, पैसा दे दो ना. तिच्या हातावर शंभरची नोट ठेवली. मेरे बहू को भी दे दो. तेव्हा तिलाही दिली. तेवढ्यात तिची मुलगी लेकरू घेऊन आली. आपसात त्यांचं काही बोलणं झालं. मला म्हणाली, लडकी बोलती है उसे भी चाहिए. तिलाही एक नोट देऊन टाकली. वर ठेवलेल्या चार नोटांपैकी तीन तर गेल्या. राहिलेली एक पाहून ती म्हणाली, मेरे बेटे के लिए दे दो ना, वो देखो आ गया. मी म्हणालो एक ही बच्ची है, आगे भी मामा मिलेगा और उसे देने के लिए रख दो. त्यावर ती म्हणाली ठीक है, लेकिन अभी रोटला खाके जाओ. मी म्हणालो माझे स्नान पूजा झाली नाही. तर ती म्हणाली, रख दो सब इधर और सामने वो झरना दिख रहा है, वहां जाके नहा लो, जब तक रोटला बन जाएगा.
सगळा तिथंच टाकलं अन लंगोटीवर फक्त टॉवेल गुंडाळून गेलो. अर्धा पाऊण तास लागला. मी आल्यानंतर पाहिलं तर मी जसं टाकलं होतं तसंच माझं सामान पडलं होतं. ती नोटही डोकावून तशीच पाहत होती. रोटला खाल्ला आणि तीही नोट देऊन टाकली. पण असे हे मामा म्हणजे भिल्ल, लुटणारे आणि जेवूही घालणारे, तसेच प्रामाणिकही. आणखी एक वेगळा आगळा अनुभव. परिक्रमेतला आठवा दिवस पूर्ण लक्षात राहिलेला व माझ्या विचारांची दिशाच बदलणारा, अंतर्मुख करणारा. मुक्काम ब्राह्मणगाव. मैयाच्या अगदी किनाऱ्यावरच नर्मदा भवन. एक माताराम, केवट जातीची. केवट म्हणजे ज्यांनी रामाला गंगापार करून दिले ती जमात. त्याचा त्यांना खूप अभिमान. तो आश्रम ती माताराम चालवते. समोरच अथांग मैया. मला तर लहानपणी आम्ही नरसिंहपूरच्या भीमानिरेच्या संगमावर गेल्यासारखेच वाटले. रात्री झोपताना माझे पाय मैयाकडे होते. जाग आली आणि लक्षात आले, आपले पाय मैयाकडे आहेत. दचकल्यासारखं झटकन उठलो. मातारामही जागी झाली. ती म्हणाली, क्या हुआ? मी अडचण सांगितली. त्यावर तिची प्रतिक्रिया, अरे सो जाओ, जैसे हो सही हो, अरे भगवान तो सभी जगह सभी दिशा में है, मैया में नहाते समय तो पांव लगाते ही हो ना, पढ़े लिखे हो, ऐसी सोच रहेगी तो अपने पैर पेट में लेके सोना पड़ेगा. एक अडाणी अशिक्षित केवट स्त्री आणि आम्ही? असं वाटलं तर्कशास्त्र हा विषय आम्हाला पहिलीपासूनच हवा होता, अशी त्रिशंकूसारखी अवस्था झाली नसती. मला खूप जणांनी आग्रह केला, तुम्ही तुमचे अनुभव लिहून काढा. पण परिक्रमेच्या आधी मी जे अनेक ग्रंथ वाचले होते त्यात वियोगी, श्री अहिरे, श्री नर्मदा प्रसाद, श्री रघुनाथ रामचंद्र गुणे, bhartitaithakur यांचे ग्रंथ मला खूप भावले होते. वियोगींनी मला परिक्रमेची ओढ लावली. नर्मदा प्रसादांनी त्यांच्या नर्मदा आख्यानाचे तर वेडच लावले. भारती ठाकूरने परिक्रमेला एक आणखी अजोड सामाजिक परिमाण दिले, ते खूपच भावले. आणि ऋषितुल्य आदरणीय श्री रघुनाथ रामचंद्र गुणे यांचे narmadehar म्हणजे परिक्रमेची ज्ञानेश्वरीच वाटली. असं वाटलं यापेक्षा चांगले लेखन असूच शकणार नाही. नाथांनी ज्ञानेश्वरी संपादित केल्यानंतर शेवटी लिहिलंय, इथे ज्ञानेश्वरी पाठी जो ओवी करेल मराठी, तेणे अमृताचे ताटी जाण नरोटी ठेविली. मग मला पर्याय राहिला होता ऑडिओ व्हिडिओचा, तर तिथेही चितळेमाईंनी रस्ता अडवलेलाच. त्यांच्या व्हिडिओ इतकं सुंदर आणि प्रवाही मला जमणंच शक्य नव्हतं. कोण ऐकणार आहे माझं? मग ठरवलं नाही काही लिहायचं. मला आलेले अनुभव अनुभूती ही प्रियकर प्रेयसीच्या छुप्या मिलनाची जशी गुप्तता पाळली जाते तशीच ठेवायची.
जगत जाहीर नाही करायची. पण तीन प्रश्न जे मला नेहमी विचारण्यात येतात त्यांची मात्र माझ्या परीने उत्तरे देणार आहे, तसा प्रयत्न करणार आहे. पहिला वारंवार विचारला जाणारा प्रश्न, अश्वत्थामा भेटला का? नाही भेटला? मग का नाही भेटला? म्हणून त्या विषयावर मिळेल तिथून वाचून काढलं तेव्हा लक्षात आले, अश्वत्थामाला दिलेल्या शापाचा उल्लेख महाभारताच्या सौप्तिक पर्वात सोळाव्या अध्यायात याविषयी मला संदर्भ मिळाला. श्रीकृष्णाने अश्वत्थामाला जो शाप दिलाय तो असा, हे क्रूरात्म्या, तू सतत पापे करीत आलास
आणि आज तू तुझे ब्रह्मास्त्र उत्तरीच्या गर्भावर सोडून पापाचा कळस केला आहेस.
तू तीन हजार वर्ष या पृथ्वीवर ही तुझी भळभळती जखम घेऊन भटकत राहशील. तुझ्या जखमेला येणाऱ्या दुर्गंधीमुळे तू जनात वावरू शकणार नाहीस. जनसंपर्कापासून दूर निबिड जंगलात भरकटत राहशील. याचा अर्थ संशोधकांच्या मताप्रमाणे महाभारत घडून जर पाच हजार वर्षे झाली असतील तर अश्वत्थामाला गती कधीची मिळालीच असणार, मग तो कसा भेटेल? आणि रामानंद सागरांच्या श्रीकृष्ण या एका एपिसोडमध्ये तर श्रीकृष्णांनी म्हटलंय, हे पाप्या अश्वत्थामा, तू फक्त पाप्याच्याच दृष्टीस पडशील. मग असा महान जीवात्मा मला भेटला नाही, त्याचा मला आनंदच हवा, नाही का? दुसरा प्रश्न, तुम्हाला काही दर्शन वगैरे दिलंय का माईने? माझे उत्तर आहे नाही. आणि मी ती अपेक्षाही ठेवली नव्हती. आणि कशी ठेवू ती अपेक्षा? तुकाराम महाराजांच्या शब्दात सांगायचे तर, जन्मांतरी नाही शुद्ध आचरण, यालागी चरण अंतरिले, न दिसती मज अपुले अवगुण, संचित ते गुण जाणे मागे. ह्या जन्मात आम्ही पाय दिवे लावले ते आम्हाला कळत नाहीत, त्यात परत गेल्या जन्मीचे कसे कळणार? मग मला आणखी किती parikrama कराव्या लागतील? एकूण अगोदरच्या पापाचा संचिताचा निचरा झाल्याशिवाय भगवत दर्शन होणे नाही हेच खरे. तिसरा प्रश्न, parikrama ही पती पत्नी जर दोघंही हालत असतील तर दोघांनी मिळून करायला हवी. खरं तर parikrama हे एक तप आहे. संन्यास, त्रिदंडी म्हणा हवन तर तो एकट्यानेच साधायला हवा, साधेल. तुम्ही तुमच्या सौला घेऊन जाणार म्हणजे इथे जो संसार करतायत तो नर्मदा तटी करणार, त्याच काळजा घेऊन जेवून घ्या, पाणी प्या, पाय दुखत असतील राहू आज इथेच, पण मग इथे कुठे राहणार? काही व्यवस्था दिसत नाही. तुमची किती वेळ वाट पाहिली, कुठे अडकला होता? एक न दोन. हा कसला संन्यास आणि कसले तप? आणि बरोबर कोणीही असो, बंधन आलेच. एकमेकांच्या चालीने चालायला हवे.
एक जाईल तिकडे जायला हवे, त्यासाठी तिथेच राहायला हवे, म्हणजे पुन्हा बद्धता आली. हाच संन्यास असेल तर मग इथेच राहा ना. पण हे माझं वैयक्तिक मत झालं. मी कुणाला काही शिकवतोय असा अर्थ जर यातून निघत असेल तर मी क्षमा मागतो. परिक्रमेमध्ये निस्पृह, निसंग, निर्मम, निर्मोही, निरालंब, अपरिग्रही अशी अवस्था हवी. आणि हो, संतांनी म्हणून ठेवलंय, खाके घेऊन या दारा आणि म्हणे मला संन्याशी करा. परिक्रमेचा उद्देश काय? काही नाही. शेवटी परिक्रमेसंबंधी एवढेच म्हणेन, श्रीमद भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णांनी सांगितलंय, यत् तपस्यसी कौन्तेयाः तत्कुरुष्व मदर्पणम. माझे हे अल्पसे निवेदन त्या परमात्माला व नर्मदा मैयाला अर्पण करतो आणि प्रार्थना करतो. ही प्रार्थना कुंभेश्वरच्या दत्त मंदिरात लिहिलेली होती, तीच उद्धृत करतो. दुराचारे दुरालभे दुस्संगे दुष्प्रतिग्रहे दुष्क्रिया यास्त्य दुर्बुद्धो स्मृता रक्षदे नर्मदे.